यानंतर एक महत्त्वाची बातमी नागपुरातून येते. खरं तर ABP MAJHAने हे सगळं प्रकरण लावून धरल्यानंतर आता नागपुरात पोलीस उपनिरीक्षकावर विनयभंग आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या जी तरुणी आहे तिनं आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाला यश आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रजत, पुन्हा एकदा सविस्तर सांगशील हे प्रकरण नेमकं काय होतं आणि आता काय कारवाई झाली आहे?
विलास, नागपूरच्या एका पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत पोलीस उपनिरीक्षक आणि तिच्या मैत्रिणी दरम्यानचा हा प्रकरण होता. त्यांच्या दोघांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू होते.
हां,
पीडित तरुणीने जवळपास सात महिन्यांपूर्वी त्या पोलीस उपनिरीक्षकाविरोधात बलात्काराची तक्रार दिली होती.
बर,
तेव्हा पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला होता. मात्र नियमाप्रमाणे मग तपासामध्ये जे काही कारवाई पोलिसांनी करायला पाहिजे ती केलेली नव्हती. त्यामुळे ती पीडित तरुणी जी आहे ती निराश झालेलीच होती.
हम्म,
आणि आता पंधरा एप्रिल रोजी पुन्हा त्या दोन्हीमध्ये दोघांमध्ये वाद झाला. दोघांनी परत एकमेकांवर आरोप केले आणि पीडित तरुणीचं असं म्हणणं होतं की संबंधित पोलीस उपनिरीक्षकाने तिला घरी बोलावून धमकावलं, आधीचे प्रकरण मागे घेण्यास धमकी दिली आणि मारहाण केली.
बर
त्या तेव्हापासून ती पीडित पीडित तरुणी जी आहे ती अंबाझरी पोलीस ठाण्याच्या समोर आंदोलनावर बसलेली होती की जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही, आरोपी असलेल्या पोलीस उपनिरीक्षकावर गुन्हा दाखल होणार नाही, मी इथून उठणार नाही.
बर,
तब्बल चार दिवस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये ती तरुणी जी आहे ती अंबाझरी पोलीस ठाण्याच्या समोर बसून राहिली होती. ABP MAJHAने तिचा तो प्रकरण जो उचलून धरला आणि त्याच्यानंतर काल रात्री उशिरा अंबाझरी पोलीस ठाण्यामध्ये पीडित तरुणीच्या मागणीवरून आरोपी असलेल्या पोलीस उपनिरीक्षकाविरोधात विनयभंगाचा आणि सोबतच अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हां हां,
मारहाणीचा गुन्हाही त्याच्या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला आरोपी असलेल्या उपनिरीक्षकाच्या तक्रारीवरून पीडित तरुणीने त्याच्या घरात बळजबरीने घुसला आणि मारहाण केली असा गुन्हा त्याच्या तिच्या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे.
नक्कीच,
आता ती तरुणी जी आहे तिने आपलं आंदोलन संपुष्टात आणलेलं आहे.
हां हां हां,
विलास.
धन्यवाद रजत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा ABP MAJHAने हे सगळं प्रकरण लावून धरलं आणि त्यानंतर आता ही कारवाई झालेली आहे.